खाल्ला नाही ना.
कुणी खाल्ला की?
हळद टाकते का ती?
आई साहेबांना आमच्या शेवग्याची शेंग केली म्या.
अरे मनीषा, शिकवण्यात का तू हळद टाकती?
तिलाच लाव. अगं नाही बाया, ती दळलं होतं, हळद दळली होती ग.
पिवळं होतंय
शेवग्याची शेंग केली. कुठं गेली कणकीची परत?
त्याच्यामुळे खराब दिसतंय का?
हो का, इथं कणिक मळली.
बांधायचंय काही.
थांबी झाकून फुलतं मैत्रिणींना. आई साहेब अजून ह्याच्यात लई अगं डिंक राहिलाय टाकायचा. ही 2 दिवस झालं ठेवलंय, फक्त डिंक नव्हता. आणि लबाड कसं करायचं, लबाड कसं ऐकायचं माणसांना सांगतो.
नाही, ते पिवळा घ्या.
माणसांना काय डिंक नाही टाकलं तरी काय कळलं असतं का?
काय नाही कळत.
पण तू काय शिकवलंय, खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलल्यावर काय होतं?
दिवस गळ्यात येते आज नाही उद्या.
कसं येतं तर
चालू येळ चालती पण शेवटची येळ गळ्यात येते.
येते ना, मग काय खरं टिकतं ना, म्हणूनच डिंक राहील.
हा, खरं टिकतं. आणि आजकाल काय चाललंय, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं. हा,
लबाडाच तोंड किती दिवस टिकतं?
खरं पण शेवट खऱ्याचा न्याय दमाने असतो.
हां
म्हणजे खरं खरंच ती कडल जातं, खोटं कडल जात नाही. थोडे दिवस ती काळा असतो.
हां
भरलेली अधुली ती लवांटीच. आपण ज्वारी भरतो भरतो भरतो, ती भरली की आपण लोंबून देतो. तसंही परपंच.
म्हणूनच. हां,
म्हणून सगळं सत्यच करायचं, सगळं खरंच करायचं. खरं टिकतं, खोटं टिकत नाही.
मग त्याच्यामुळं तर ही मैत्रिणींना ही भाजलंय, फक्त ह्याला ना ही राहिलंय टाकायचं डिंक.
हा, ते टाकायचं.
हम्म
तुम्ही कधी 100ची नोट बघितलीच नसेल, तुम्हाला माहिती
ती घेते, ती कशासाठी घेते ती?
हम्म
त्यांना सगळं जिथले तिथं करणं होत नाही. पैसा असतो पण त्यांना खाणं होत नाही. म्हणजे ती मिळतच नाही ना येळाला करा. त्यांना पैसा लय मुबलक आहे, पण ते त्यांना मिळत नाही, कारण ते त्यांना करायला टाइम नसतो.
हा
आणि असंच खरं राहिलं नाही ना कोण करून देणार.
नाहीच.
हा, मग त्याच्यासाठी ती मागवतात कशासाठी? मग आपण इमानाने चालायचं. इमानदारी टिकते बाय मांगेरी टाक शिल्लक शिल्लक राहते, टिकत नाही.
हा
त्याच्यामुळं
आता हो काही परातीने बी झाकलं होतं आणि परात त्याच्यावर पुरत नाही म्हणून हो का ह्याने काठीने झाकून ठेवलं.
कारतो.
आणि इथं नाण्यांनी हे सांडग्याचं पीठ मळून ठेवलंय, बघू शकता. नाण्यांना म्हणलं घरातच करा, आई आली म्हणल्यावरती आई बरं गप्पा मारत मारत. आणि मला जायचंय 11 वाजता ह्याला. ही लाडू आज द्यायचेत की बांधून, 1 किलोचं अर्जंट होतं.
मग बांधू की आपण.
आणि लसणा चटणीचा हा लसूण सोलून ठेवलाय, बघू शकता. निम्मा गावरान निम्मा ह्यो. एक पिंडी अख्खी सोलली तवा एवढा झालाय. शेंगूबाई झाली. चला आता चपात्या लाटून घेते, तुम्हाला बाहेर सांडगं दाखवते. ही आईने बाळू मामाचा प्रसाद आणलाय. आईन दिदी गेलत्या दोघी जणी.
आणि आमचा गैबू आला या. सांडगं दाखवतो तुम्हाला. वरच टाकलेत वाळाय आज आहे ना, वाऱ्याने केर येतोय हो का, किती येतोय बघायचं.
बाथरूम वर नाही एकदा.
लय केर येतोय म्हणून नाणीला म्हणलं इथं टाका म्हणलं, मस्त वाळतात इथं खडंग उन्हाने.
बाथरूम.
हो का? काय होताय त्याला बी जायचंय. आणि ऊन तर असं चक्का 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 करतंय.
पाय पळते.
आम्ही ना इळी सुद्धा घासतो.
पाय पळते का?
बघू शकता हो का.
शहाणं आहे. पाय
ही इळी या. तुम्ही मला एक ताई साहेब म्हणले आका इळी दाखव, तर ही अशी इळी आहे. पाठीमागणं बाग कशी आहे. 7-8-9 वर्ष झालं हिला आणलेली.
छान झालं.
माझा अवतार असा झालेला आहे आणि मला आता जरा माझी मैत्रीण मला लय मदत करू लागते. आम्ही दोघी जणी मिळून सगळं काम करतो. काय करायचं ताई? ताई मला सगळं करू लागतं मैत्रिणीने. इतकं ना ग तुला, तुम्हाला खरं सांगू का, इतकं मला आधार झालाय ना ह्या ताईचा, लय आधार झालाय. होय.
मग काय काम करून नाही काय
लय जीव लावते ताव. आणि मी बी त्यांना नाही लय असं ताप देत. आम्ही दोघी जणी त्यांना म्हणजे आम्ही दोघी जणी जसं उरकन तसं करतो.
त्या पण कधीच नाही आम्हाला त्रास देत जास्त करून कधीच नाही. तुमच्या मनाने होईल तेवढं करा.
हा होईल तेवढं करा. असं काही नाही, माझी बळजबरी नसते, नाणीला नसते, ह्यांना नसते.
काय
फक्त मला आहे ना असं माझ्या मनाचं म्हणजे मला जसं काम पाहिजे का नाही तसं काम करू लागायसाठी मला मैत्रिणी शोधत होती आणि तशी मैत्रिणी मला मिळत नव्हती. आणि ह्या महिला लई मिळतात की, हाय का नाही होत आहे, बायकांना मस्त उताडा आलाय, पण मला जसं पाहिजे तसं इमानदार सगळ्या का गोष्टींनी नाणी दोघी जणी लई भारी ते, लई चांगले आहेत. आणि कधीच कुठल्या गोष्टीला म्हणत नाहीत की बाबा ही कशाला करू लागू, तिथे सगळं अगदी घरचं सारखं करतात दोघी जणी. त्याच्यामुळं
आपलं आहे म्हणूनच करायचं सगळं.
माझ्या दिदीला आणि गणेशला आणि तात्यांना ह्यांनी ना मी 2-3 दिवस नव्हती ना, ताईने तिथनं येऊन सगळं केलं, तिथनं येऊन सगळं खायला केलं. कोण करतं एवढं सांगतो. असं द्या मैत्रिणींना, बाय सगळ्यांना.
तेवढं हार झालं.
होय, ऐक की तू.
एक ती की बाया. हा.
तर काकू म्हणल्या की तू बारामतीची आहे का ग?
म्हणजे केसाला ऑनलाईन पिशव्या झाल्या
नाही, तुम्ही कुठला आहे म्हणलं. म्हणलं बारामतीची.
हम्म.
तर त्या म्हणल्या तू बारामतीची आहे ना म्हणलं. म्हणलं हा.
हम्म.
म्हणले ते बारामतीला एक युट्यूबवर दिदी आहे बरं का, तिचा आवाज सेम तुझ्यासारखाच आहे.
हा हा, त्यांना नाही म्हणायचं, अहो, माझी जुळी बहीण आहे ती.
मी म्हणलं ते मनीषा जाधव ते पण बघता का तुम्ही? हा हा, त्यांची दिदी, तिचा पण सेम आवाज तुझ्यासारखाच आहे.
हा. आणि एक दादा म्हणले की आका दिदींना तुझी मम्मी बसमध्ये बसलेली.
हा, बस स्टॉपच्या तिथं कोल्हापुरात तिथं एक जण भेटले.
प्रतीक्षा म्हणलं, प्रतीक्षाला ना तुमच्या आईला समोर पाहिलं पहिल्यांदाच आका मी. मला मेसेज केलाय त्यांनी. थांब अजून एक चपाती होती, थांब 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 थांब. आणि ती दुसरी भाकरी ना ती ह्यांना ती शेळ्यांना कशात तरी ती कॅरी बॅग.
तात्या ही भाकरी शेळ्यांना तात्या.
झालं माझं. तात्यावर तिकडं बाहेर असतं ना. आणि आज ह्या दोघी जणींना म्हणलं सांडगं घरातच म्हणजे नानी करते ते ना. आई मला म्हणली कवर त्या बकोळाचंच काम करू, तुझं लागते करू आज.
हा.
चपाती जळली माझी.
संध्याकाळ दोन्ही पण मला
अजून गाणाला ह्यांना स्वयंपाक करायचा आहे, पण आधी ही तात्यांना देते जेवायला, मग गाणा खायला.
तुम्हाला
चला आता माझा ना लय काम
मला पण बिना टेपा.
घर
आ.
नको बाबा, तसलं नको.
आज काय बाबा सांडगं नाही तर आता आमचं.
ए, कालच्या वाणी होती बाई जरा धक्का.
आता कसं झालंय माहितीये का, रामामामाची आई सांडग्यावाली ती इकडंच आली आहे, बकुळाची सासू सांडगं करणारी ती बी इकडेच आली आहे.
कसं काय आलं त्याला?
सगळ्या बाया घेतल्यात बोलवून इकडे म्या.
काय केलं ना?
अगं बाई, त्या बाया तुला घालून नसते, देवाला गेलत्या म्हणून आले तिथं.
आता मला सांगा, मामाच्या घडीभर आली या आणि लगेच सांडगं तोडाय बसल्या. हिच्या बाजूनं काय राहिलंय का हो?
नाही जेवण.
हा, पण हिला कामाचा लईच नाद आहे.
लय म्हणजे हात पायाची हालचाल होती.
आणि आई बी तो का आईने बी चालू केलं लगेच.
आता शिकते एवढं एवढं घातली यार.
अगं पण कशाला ग?
खाऊन दे की माझ्या हातचं माणसाला थोडा.
आयो, राजू काकीच्या हातचं सांडग्याची ऑर्डर टाका बरं का.
हा, माझ्या हातचं खाऊन दे की त्यांना.
हा, दे नंबर.
हा, सगळ्याचा हात लागावा.
<laughs>
आहे का काय?
मग काय.
कधीच नाही तर येत तशा आल्या. म्हणजे मामाच्या इथं पहिली माझ्याकडे MIDCत आली ना, डबाच बांधून आणायची मला,
हा, आता आधी गावावर.
डबाच बांधून आणायची बाया. मावशी माझी, माझी आई, माझी सुनंदा मावशी, मामाची आई कविता, ही बाया लय खाया करते त्या काय बी. <laughs>
आता तुला कामाने होत नाही म्हणल्यानंतर.
काय करायचं?
कविता बी कधीच नाही विसरत, हातावर हात मारलाय सुनंदा मावशीच्या आणि ह्यांच्या.
नाही बाया, खरंच नाही कधी
कविता तुम्ही माणसान कोण आहे तर कविता माझ्या आईच्या सख्या मावस भावाची मुलगी आहे. माझ्या सख्या मावस मावाची मुलगी सख्या मावस मावशीच्या पोराला दिली आहे.
तू आता ते आपल्यातलंच आहे ना.
वा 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 वा, एकच नंबर.
दादांनी घेतलेला ड्रेस मला कुर्ती.
आ
गप्पी तसलं त्याच्या दिवशी घेतलेलं ना.
दादांनी ही कुर्ती घेतलेली. ही सगळं मिसमॅच आहे. ह्याच्यावर लेगीज आहे.
दादांनी घेतली कुर्ती सुनंदा मामा म्हणजे कविताच्या सासऱ्याने, आणि सँडल सँडल घेतला आजीनी,
सँडल आजीनं.
आई.
गळ्यातलं घेतलं काजलनी,
नाही, गळ्यातलं मी घेतलं.
आणि हे कानातलं मी घेतलेलं आहे तिला.
ही मम्मीनं.
मी तिला गाणगापूरला गेलते ना अक्कलकोटला, त्यावेळेस आणलेलं, बघू शकता.
हे असं छान वाटतं का ड्रेस?
लई छान आता तिचं.
कसला वाटतोय केवढा? 100च रुपयाचा ड्रेस पण.
100 रुपयाला तिथं कुर्ती होत्या.
हा, 100 रुपयाला.
दादांना म्हणलं नको, तर दादांनी रागाने बघितलं. म्हणलं तू काय माझी नाही का?
ही किती आणलं गो? त्या बाकीच्या पोरीने काय आणलं का पाच?
काजल आणि मधुराला घेतला. मग म्हणलं असं द्या.
पप्पाचा फोन आलाय, एकच मिनिट. धरा पापड खावा तुम्ही.
तू खाचीन का नाही पापड?
हा.
नाही ना, तू आल्यावर
चपाती केली तरी वाकडं तोंड करते, भाकर मागती या.
भाकरी केलेत ना.
हा, बेसन पोळी करते म्हणलं तर म्हणती मी नाही खात.
मला नाही आवडत बेसन. माझ्या पापड तळले.
अगं, शेंग लय छान झाली खरंच झाली.
आणि ती बाप्पू आल्या बी म्हणतात तर तसला भात कर निसता.
पापड तळले लेकरांनी, किती भारी तळले.
आणि मामाच्या इथं जेवणाच आमची.
मग मामाच्या आला पोरगा देतो.
मामाची आली सुनंदा मावशीच्या जीवन अशीच करते ती.
लय घेऊन. ए, चल पापड खा पोरगा. पुरी तुझ्या नाती तळाय गं.
हो का मैत्रिणीनं पापड केलं, तळलं, मस्त जेवायला केलंय आईला.
चल.
असं साधं केलंय. ती म्हणली मला नको शेंग केली शेवग्याची.
मस्त झाली.
बाय सगळ्यांना या जेवायला.
हसते मग हाय काय?
का खाते बाळा?
काय हाय लाडू.
ज्ञानुडं तर दावलंच नाही आलेलं, आल्यापासून दिदाबाईपाशीच खेळतं या.
मला दाखवलं का? मला दाखवलं?
आणि जेवणा बी सुनंदा मावशीच्या जीवन आली ना.
मला दाखवलं का? मला दाखवलं का?
हे काय
हा बघ.
वहिनी आली या. जेवण बाळा थोडं, तिला लाडू दिलाय नको मग.
मला विचारलं का? मला विचारलं?
गाना खा की थोडं.
त्याला काला करून दे ना.
आता मला म्हणतो ह्या पापडाला तेल किती, कुठं तेल आहे?
पापड.
मामाची आई बी जेवायला, मामाच्या आईला दिला लाडू.
काला करून दे मला, काला चुरून नाही, काला चुरून दे.
ह्या दोघींना बसा म्हणलं तर ह्या दोघी काय बसा ना त्या, ह्या ना कामालाच लागल्यात आल्यापासून, दोघी बसा ना त्या.
पण मी ते भाजून घेतलं थोडस भाजायला लागले, तूप नव्हतं ना.
मग आता मी घरात कुठं पत्तल येत बसू म्हणून हो का मी इथं पत्तल येते या. तिथं नानींचं चाललंय डिंक, नानी तळल्याला दाखवा इथनं आता कुठं येऊ उठून मला झालाय उशीर, 1:30 वाजता जायचंय मला परत पोटात.
ठीक आहे.
हा का डिंक पांढरा पांढरा शिपत, क्वालिटी ब्रँड. आणि ती गम्याला दाखवा आता.
हा, मस्त आहे. आणि
विलायची पण लागल नानू. हो का
आणि ती बारीक नाही करायचा डिंक.
बारीक करायचंय की ते डिंक नव्हता म्हणून ऑर्डर कुणाच्या टाकल्या नव्हत्या लाडूच्या. कोणाला टाकायचे असले तर घ्या माझा नंबर 9657480033. नानू आता त्यात खसखसन तेल टाकली का
कशात?
त्यात?
ह्याच्यात का? हो.
आता फक्त विलायची राहिली. डिंक
इलायची पण टाकली की.
मग टाका, मग डिंक टाका, डिंकन मग करा बारीक. 1-2 किलो इथनं जाता जाता न्यायच्यात इथं मला जायचंय बारामतीला अर्जंट.
हा हा, मग मी तेच सांगते ग.
आमच्या नानींचं आणि काकूंचं काय चाललंय?
डिंक लाडू चालले चालले.
डिंकाचे लाडू करायचे चाललेत. डिंक लाडू.
नानी सगळं बारीक केलंय ना?
सगळं मिश्रण बारीक केलंय, काजू, बदाम, पिस्ता आणि डिंक, विलायची सर्व टाकले.
विलायची.
आणि इकडं सांडगे करायचे चाललेत आणि इकडं मम्मीचं.
हा.
45 मिनिटांनी कोर्टात जायचंय.
हा मग.
झालं पॅकिंग तुझं? किती वाजता जायचं होतं तुला?
आता ही गोरेगावच्या ताईसाहेबांनी हो का हळद आणि ती आता मागवली अर्जंट.
हं.
मग आता काय करू?
त्यात काय?
त्यांना गुरुवारी 4 वाजेपर्यंत ते हळद आणि मसाला पाहिजे. मग आता त्यांनी एवढं अर्जंट मागवले, त्यांच्या मुलाच्या हळदीला साठी ते हळद पाठवायची होती.
ते काय बांधलं होतं?
हा? ही मसाला आणि हळद आहे. मसाला पावशेर आणि हळद आहे.
हा, 1 किलो किलो.
सॉरी, हळद पावशेर आणि मसाला पाव हा?
ती होती का हळद तिथं? ही हळद होती की.
पाठवायची अजून त्यांना अर्धा किलो का दिलं नाही, थोडीच लागते त्या ह्याला.
दिली की पाहून. नाही म्हणजे पावशेर.
आणि हे करायचं लाडू 1 किलो, 1 किलो लाडू न्यायचे इथं वही आणली तिथली ती चिटकवायला.
त्यात कात्री गावान तिची तो तिथं खाली आहे तो तिथं.
ही माझी आताची वही आहे का? आता त्या ताई साहेब सांगते कुठले आहेत गोरेगावचे ते.
फोन येतोय अरुण लोखंडे.
स्नेहल सुधाकर बिशे.
अरुणचा.
हां बरं, मी ठेवते आता. फोन कर.
स्नेहल ताई, तुमची पार्सल बघा किती गडबडीने मला माझा पासपोर्ट काढायला जायचंय तरी मी घेऊन चालली संध्याकाळी.
बरं आवर लवकर, नंतर आपलं बोल.
हो,
अगोदर अगोदर तो कसं खाल्लं गं.
हो का, असं नकटीच्या लग्नाला 17 एक नाडवी असते.
आवर लवकर.
ती कॅरी बॅग किलोची आहे ना की मी त्यात घालणार आहे.
मग काय राजू काकी, तुम्ही दिलता मला हे बिझनेस चालू करून, तुम्ही तर चालू करून गेला ते इकडे बघितलंच नाही परत.
आज आलीच की.
मग आता मूळ सुरुवात तर लावली ना.
अगं ही माझ्या आईपासून चालू झालेला बिझनेस आहे, कवाच बंद पडणार नाही. जी आईने डिंकाचं लाडू चालू करून दिलं, एकही दिवस असा गेला नाही की मला ऑर्डर आल्या नाही.
हा.
आता तुम्ही मैत्रिणींना ही घमेलं बघा की 3 पायल्याचं घमेलं आहे, म्हणजे ही कमीत कमी 1.5 पायली तर सहजच आहे.
हा.
1.5 आणि 2 पायलीचं दररोज लाडू बांधावं लागतात अगं आय.
बांधायचं का लाडू?
नाही, ते गरम गरम आहेत, द्यायच्यात पटकन.
हो का, हो का मैत्रिणींनो, कसं काय लाडू आहे बघू शकता. हो का, आणि हे बांधून देतो आम्ही, पण हे वितळतातच. हे मिश्रण बघू शकता आता.
तुपामुळं
हो का, हे मिश्रण हे असं कोरडं दिसतंय तुम्हाला बघा. हो का, हे कोरडं मिश्रण आहे मैत्रिणींनो बघा.
हा.
आणि हो का, हे बारीक केलं का नाही की हो का हे असं चिकट होतंय.
आणि लाडवानं बी असं होतं.
आणि लाडू तर हो का, हो का लाडू. आणि कसं काय करायचं तुम्ही सांगा.
तुपामुळं विरघळले जाते.
हो का, कसं ही ना, हो का हे असं विरघळतं. त्याच्यामुळं लाडू ज्यांना ऑर्डर पाहिजे त्यांना एक सांगते, हिथनं बांधून दिले जातात, तिथं गेल्यावरती त्याचं बेसन होतं. म्हणजे ही एक जीव होतं, तुम्ही घरी आल्यावर बांधायचं. तर मान्य असेल त्यांनी टाका ऑर्डर, नसेल त्यांनी नाही टाकली तरी काय प्रॉब्लेम नाही. असू द्या, बाय सगळ्यांना.
बरं डबा.
भरला का डबा पप्पांचा? मी चालली आहे. आमच्या मामाच्या याला सांडगे दिले इथं. हो का, आणि लाडून मसाला तिला म्हणलं देते तर म्हणते गेल्या वेळेतच आहे.
आणि ही लाडू. नका नका, मसाला तसाच आहे बरं मी त्यातलं एवढी
हो का मैत्रिणींनो, लाडू बांधलं ना तरी हो का
पप्पा तुझा डबा डिगीत ठेवती.
एवढी
हिथंच, हो का हिथंच लागलं का नाही त्याचं ही व्हायला. हो का बांधलेला लाडू आहेत त्यात.
इतका बांधलं.
धर ठेवा त्यातमध्ये. मामाच्या याला सोडणार आहे गावात तिथं आणि मी जाणार आहे. आई तू आता आराम कर घडीभर. हा
झोपणार आहे.
आई आरामच करती.
जरा आराम करा.
झोप तू आता, ताईन ते हाय तर. मैत्रिणींनो मी जाते ग, माझं पासपोर्टचं टायमिंग आहे, पण ती लाडू पॅक करायचं होतं. हा नाही सांडत आहे, कॅरी बॅग मध्ये घालते डबा.
अहो काय झालंय, त्यांचा डबा बी सकाळी राहिला होता आणि मला 1:30 वाजता जायचं या पोस्टात. दुबईचं दोनदा तारीख ती पोस्टात 3 वेळा असतं बघा नाही का, ती विजा येतो आपला काहीतरी ती, त्यासाठी दोनदा गेलो, लेट गेलो, एकदा तर ध्यानातच नाही. तिसरीच तारीख आहे शेवटची, आज नाही गेलो ना दुबईला जायचं कॅन्सल आमचं आहे. कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं कारपूर टाकते. Bye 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 bye. झालं काम माझ्या मैत्रिणींनो, सगळ्याच्या शेवट आम्ही पोचतो कधी बी. आज बी आम्ही सगळ्या गावाच्या मागणं आलो आणि आज पण वाटलं होतं की आमचं कॅन्सल होतं आहे, पण झालं.
शेवटचा दिवस होता.
हां, शेवटचा दिवस आणि शेवटचंच आम्ही
आता अजून अजून आहे ना इकडं पोलीस स्टेशन.
तिकडे जायचं का आता?
आता नाही, त्यांचा फोन आल्यानंतर मग जावं लागतं.
आता बघू आता दुबईला आत्यांचं वर्ष श्राद्ध आता 4 तारखेला आहे.
लगेच 4-8 दिवसात येईल.
आत्याच्या वर्ष श्राद्धाच्या आधी जर दुबई ट्रिप आली तर कॅन्सल, वर्ष श्राद्धानंतर ना आली तर जाणार, वर्ष श्राद्धाच्या आधीला आली तर नाही जाणार.
ठीक.
बघू आता नशीब आपलं आपला. दुबईला काय कधी जाता येईल, आत्याबाईचं वर्ष श्राद्ध महत्त्वाचं आहे. बघू परमेश्वर हाय आपला, बघू आता. काय म्हणतो मताला वय, मताला नाही आणला. आजी कुठे आहे? घरात आहे वय. काय करते आजी? आणि आमचं ही बोंग्या आजारी आहे आणि तरी ह्याला ना खायची लय वड लागलेली असते सारखी. घे चल बघ काय आणलंय ह्यातमध्ये.
काय काय आणलं?
किती काजू बदाम आणल्यात, कॅरी बॅग आणल्यात.
काय आणलं अजून?
चल
काय तर अजून काय आहे?
काय नाही ह्यातमध्ये. ही एक नुसतं खारीक खोबरं लागायचं तर सॉरी खोबरं नको आहे ताईंना एका माझ्या, फक्त काजू बदाम.
मम्मी, मी मॅगी करून खाऊ का? मला लागली भूक.
हा ही घे घरात आणि चल खा खा खा.
मॅगी करून खाऊ का आता? त्या काकूला खूप नाही.
बर काकूनलाच लाव करायला. कवा गेली होती मैत्रिणीनो, हो का चपलाला घाम घाम झाला माझा बाप. नानींनी ह्यांनी सांडगं केलेत. मला वाटतं काही पुरलं नसन त्याच्यामुळं त्याच्यावर केलं. पोरगं म्हणताय मताला नाही वय आणला मताला.
बाया म्हणताना कवा सकाळी गेल्यात. वाजता येतोय बाया सांडग्याचा तर नुसता खमंगच वास. होय बायांना, तुम्ही म्हणता कवा सकाळी गेली मनीषा.
काम असतं ते.
म्हणजे ह्या काय येत नाही वाटतं.
हा आली की सोडायला.
तर ह्या काय लवकर येत नाहीत म्हटलं. म्हणलं आपलं एवढं करा.
पाणी होय.
झालं. ह्याचा वास येतोय होय लसणाच्या चटणीचा.
मम्मी, मी पण आता तरी
पॅकिंगचाच माल असतो मैत्रिणीनो. आणि मिरची पावडर जी आम्ही पॅकिंग करतो ना, हो का, हीच टाकली जाते. लाल झरत दिसते बाबा, खाणाराची मजा या.
मम्मी, मी मॅगी खाणार आहे बरं का आता.
वाव, लयच भारी दिसते.
मम्मी, मी मॅगी खाणार आहे.
नाही का नाही? लाल भडक.
लाल भडक जिरी बी मरणाची आहे, मरणाची जिरी किती बी खावा.
मग किती
बरं किती बरं.
हा
ये
ती शिजवायचे अजून.
बरं, आ शिजवायचंय ते अजून बाबा.
बंद. नाही, बंद करू का?
थांब, आई कुठं गेली?
त्या
तिकडे.
आणि दीदी ह्या दोघींच्या जीवावर लागली आका हिंडाय तुमची, काय नाही दुसरं.
असू द्या की, काय ठेवायचं.
ताईंच्या नानींच्या जीवावर हिंडायला सुरुवात केली.
आई तू
माझं बाळ झोपीत नव्हत ना, लिहित होतं.
लिहित होतं.
भूक लागली का? तू मॅगी खा, तिघं खा, तिघं खा.
कोणते गं? ताप आला बहुतेक.
लय ग काम करत,
नाही, काम नाही, ती फिरून.
कामच नाही त्याला काही.
अभ्यास करत होता.
दीदीला माझ्या एक महिना झालं मी काम सांगत नाही.
गुट्ट्या खायला लागली का?
हा दीदीला, दीदी म्हणते सकाळचं हातरून काढल्यावर मग मी अजून मी हातरून तरी काढते. तुला काय सांगितलं होतं मी किती दिवस काम करायला लाग मला?
3 वर्ष.
किती वर्ष लावलं कराय?
दोन.
एक वर्ष तर तू 12वीला ह्यालाच होती.
नाही, तू काय म्हणली?
हॉस्टेल.
3 वर्ष मला काम कर.
काय उद्या कशी आवाज येते?
एकच वर्ष करायला लावलं कराय. आव ती क्वालिटी चेक करायला आणल्यात मी थोडी.
हो, मागच्या महिन्यात तर आमची असली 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 मजा ना. मला बायका म्हणायची, दीदी तू गाडीवर खालीच नको उतरू, तुला गाडीवरच ते घर बांधून
नाही.
त्यावर
नसती पळवायची. मसाला कुटायला, सामान स्वतः सामान न्यायला, मिरची पावडर करायला, सांडग्याची डाळ आणायला, परत ते कुटायला तिकडं, डांक्याचं इकडं.
आता सगळं जाग्यावर येतंय.
काय घरीच येणार आहे.
आता दुकानदारांना फोन केला की दुकानदार मटेरियल घेऊन घरी.
शिजवली.
आता उद्या खोबऱ्याचं पिशवी, 2 मिरच्या ही सगळं येईल. हळकुंड बी आल्यात.
उद्या
हा हळकुंड अजून आली नव्हती, 4 दिवस झाला हळकुंड बी आला.
फिल्टरचं पाणी पिली.
बर, चटणी चटण्याला पॅकिंग करायची का?
झाला. तत नको कलू, तत नको कलू. मागच असतावं, उठल्यापासून मागं असतं ते, झोपच तर मागं असतं.
हाय हाय आव काय वा चार्जिंगला काटा लाव गाना जा. आता राहिलेल्या आता बाकीच्या उद्या पार्सल टाकते. आज टाकलं जेवढेच आहे तेवढेच. आज लय मोठी मोठी कामं करून आली मैत्रिणीनं, लय कटाळा आलाय आता. आता बापू यायच्या तर इथं आई जायची, त्याच्यामुळे आता नाही जात कुठे.
झोपून व्हिडिओ काढते.
आणि मसाला काय झालंय, मसाला भेटेल उद्या. ती बी उद्या खोबरं यायचं बारीक करायची, सकाळचं द्यायची, मग दुमलायचं. जाऊन दे, कसं होईल तसं. परवा दिवशी एक दिवस लेट चांगलं खायला मिळतंय म्हणल्यावर काय करायची नाही. ते मशनीतनं तासातच होतो, पण ते काय त्याचा उपयोग आहे हो. काय मसाला कसं खायला चांगला लागतो.
घर मालकीन आली.
आणि का त्याला सुट्टीला आलंय तू?
सुट्टीच लागली नाही पण, सुट्टीच लागली नाही पण.
राहणार आहे का वहिनीपशी?
अंगठी बघू.
वहिनीपशी राहणार का तू, का मामाच्या घरी जायचं?
एवढी मोठे एवढी. बघू की अंगठी.
माझी अंगठी कुठे पडली?
होय ग बाळा चिंगा, ए मामाच्या घरी जाणार का वहिनीपशी बी
माझी अंगठी.
चल आता परकर बोला तसंच करून.
राहणार? आणि लगेच जायचं असं ना ग बापूच्या गाडी बसून लुगाय माझी.
नाही घे ज्ञानची चपली.
I cut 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 राहा बापू राहा म्हणते इथं.
आज जायचंय संध्याकाळी, उद्या सकाळ सकाळ जायचंय.
नाही ह्याची शाळा गेली.
उद्या सकाळी तुम्ही 7 वाजता जावं की.
राखी अगं बापूंला चांगलं चुंगलं खायला कर.
शाळा कितीला असती?
राखी
आज सकाळची शाळा.
उद्या कशीच लोक शाळा?
सकाळची शाळा लागली.
कसं काय?
तू पण जायची होय बाळा?
मग 6 वाजता जा.
दहावीचा पेपर पहाटे पहाटे जावं लागेल आम्हाला.
तू पण जाणार? तू बी राय आलं या.
ती राय आले, चला राय आली.
नाही नाही गप.
बरं बघू आपण चिवा राहते का. तर पिशवीच घेऊन निघाली गाड्या.
अगं
तिथं कुठं ठेवती या? आता हे किती या, किती मैत्रिणींनो, किती म्हणा?
पावशेर.
हा मग तेवढं लई का?
नाही.
आव बापूंला लाडू लई आवडते तर, पण ती मिश्रण आहे ना ही अजून बारीक करायचं राहिले म्हणून मग ह्याचं लाडू बनतात बारीक केल्यावर.
हा
चव कसली लागली हो?
भारी चव.
अजून तरी ती मिक्स केलं नाही आणि मागायचंय म्हणून नको म्हणतात इथं.
असे होय.
किती बेकार आहे बघितलं.
अरे जे जे त्याला पैसे लागते तो आपल्याला काय खाणाराला नेट आहे का?
आणि बाप जावा बारक्यापणी लहान पोरा लहानपणी आम्हाला सांभाळत होता तुम्ही तवा.
जे द्यायचं आहे खायला तो द्यायला आणि पोरीला त्रास देऊन काय करतो?
आव पण पोरीला पण लहानाची मोठी केली ना. आणि मग त्यांच्यापेक्षा जास्त खर्च आम्हाला केलाय तुम्ही.
हाय की पण. हा केलाय की.
त्यांना काय खर्च केलाय तुम्ही?
हा नाही केला.
आम्हाला झाल झेंडा द्यायचा, जावायला पोशाख घ्यायचा, बाळातपण करायची.
मग काय सगळं सगळं.
अहो बाई आधीच काळजी चालली की वरती त्याला आता पोशाख घ्यावा लागेल.
आणि मग कोणाला
हा तुला पण आता काम लागाना काय करावं, मजेने म्हणतो.
आणायचे आपले किती लागतं? 500-600 रुपये साडी आणली तर इशीला बघून जाईल.
हाय की आणू की सगळं करायचं.
वर्षाचा रदाला लय भारी नसतं आणायचं,
हा कपडे शिवाय द्यावा लागते.
आणि कपडे शिवाय द्यावं लागतील गाडी.
आयतीच आणायची.
नाही शिवायला
शिवायला लय पैसे देतात तो.
चव लागते ना चांगली.
हो हो बेस्ट आहे.
अयो ह्या का ही ना ह्या निबार पिशवी आणल्यात दिदा, ह्या आजच पिशवी आणल्यात मैत्रिणींना म्या. आणि आईने कुठं ठेवलं हे? मी माझ्या रेशमाला मसाला दिला, हो का ही लसणाची चटणी दिली, बापूंला लागते ना रोज, बापूंला लय तिखट लागतं.
हा
ही रेशमाला 2 पुढं दिलं, संदीपला त्या दिवशी दिलं तर की बापू आमचं जिथं कामावर जातात ना त्या अण्णांनी सांग आई तो एक पुढं ठेवून दिला काय माझं
हा त्या अण्णांना
काही नाही तिथे.
कुठले?
ती बार काय ना
हां ही आईला 2 दिलं पुढं. कुठं ग गेलं? तिने बघ ठुलाय अगं ती घरात नेऊन ठेवूया बसली आहे, तिचं नाही भरवसा.
असतं ना. थांब मग बघू दे.
बघ बरं. हां 2 आहेत रेशमाला म्हणाव हो एक फोडूच नको म्हणाव, हाय असंच ठेव.
कुठं आहे?
पावशेराच आहे का ती अण्णा?
नाही नाही अण्णांना दिलेला ती बिगर पॅकिंगचा आहे.
शॅम्पूला
बाकी काय म्हणता मग?
काय नाही पदशीर चाललंय या सगळ्याचे आशीर्वाद.
येतच नव्हतं न्यायला.
नव्हतो येत आता काय करू.
दिदे
हा चाललोय आता.
ज्ञानुडे अजून घे तुला खायला बाळा, आणि घरी गेल्यावर खा.
आता कुठं हिंडायचं नाही काय नाही, आता डायरेक्ट घर गाठतो आणि चिवळीला सोडा तुम्ही नेऊन.
राहीन की इथं,
हा कसं का ठरवीन.
तिला इथं करमलं तर इथं ठेवीन उद्या, मग तिला नाही करमलं तिला लावेन.
हा जातो मग काका मामा हे समध्यांना पदशीर कसं वाटलं आपलं बोलणं ते सांगा.
हा ओ
पुढे क्या पुढं अहो ज्याचे त्याला पैसे लागतात हो, आपल्याला काय.
आता लय लाखाची वस्तू आहे जणू काय, साऱ्या
हा हा
तसं नसतं बाय, लेकीच्या जातीचं काहीच न्यायचं नसतं, पोरीला द्यायचं.
गावाला ऐकते.
नाही आई बापाला खाल्लं म्हणून नाही काय होत.
आई बापाला दिलं म्हणून काय कमी नाही होत, भावांनीच उक्त घेतलेलं नसतं.
हा कमी नाही होत. सगळ्यांना आपला आशीर्वाद होईल. काय नाही सुखी काका मामा हे निवांत राहा, ताई बाई ही समधी होय.
<laughs>
असू दे बाया, पण कसं असतं लेकरांचं.
आणि पोरींना निवांत राहायचा प्रत्येकाने होय.
हा
हा किरकिर करायची नाही कोणाला, किरकिर म्हणजे खवळायचं नाही.
मी तर लय निवांत झाली ना, आईने आज बघितले होतं, आई तर आईला नुसतं नावालाच लागलं.
हा आता झाली निवांत, पण आधी ह्याव ह्याव करीत होती की.
<laughs> त्रासच लय होत होता अहो.
अरे काय त्रास काढल्याशिवाय सुख लागत नाही, प्रत्येकाचं तसंच आहे.
आता सगळं झालं.
त्रास ही
अगं देवाला बी टाक्याचं गाव सोसले बघा, देव पण नाही तसं आपल्याला बी लगे लगे देव पण येतं का मनीषा?
हा हम्म
मी तर एवढ्याची एवढी झाली तरी मला आहे का अजून सुख?
हा
आता किती ग तुझा सुख आहे.
आता एवढं तेवढं लागलंय ग, पण एवढं म्हणजे
अरे नशीब मन तुझं.
अजून
आता तुम्ही दोघं इमानाने हिंडचाल काय दिवसांनी.
हा. इमानदारीनं राहिल्या इमानाने हिंडतोय.
हा.
इमानदारीनं नाही राहिल्यावर काय हो नाही.
आता बापूंच्या दोन्ही सुना लेक तिघी जायचोय का नाही आम्ही जावाय.
हा हा हा.
जा बाळाला देऊन ये.
जायच्यात जायच्यात इमानाने
राहून दे, राहून दे तिला. बस बाळा बस.
जा त्या बाळाला देऊन ये.
घरी नाही वाटतं कोण.
जायचं, समज पदशीर राहायचं हा.
पर्स मधले पैसे कुठे?
आता बापून ते निघाले, त्यांना लावत्या.
हो, निघतो आता.
पर्स मधले पैसे
काय हाय की 500 रुपये.
किती वाजले रे? 7 वाजल्या.
तेच विचारते, कुठे आहे?
आण मी देते, आण.
नाही येत ना.
हाय तर की.
मला पगार.